सूर्य मावळला. पहारे बदलण्याची गडबड सुरू झाली. अर्जुन सिंगाने राजांना खुणावले. पुढे दोन पेटारे सोडून तिसऱ्या पेटाराच्या मागच्या बाजूला राजांनी खांदा दिला. पाठीमागे मिठाईचे दोन पेटारे होते. एक एक पेटारा बाहेर पडत होता. राजे मागोमाग बाहेर पडले. पहाऱ्यावर पेटारे अडवले गेले. मिठाईच्या टोपल्यांची झाकणे उघडून बघितली जात होती. सर्व टोपल्या तपासून झाल्यावर पेटारे बाहेर पडले. जबजब पावले टाकीत पेटारे जात होते. अग्रभागी अर्जुन सिंग चालत होता. काळोख पडू लागला होता. पेटारे बाजारपेठेनजीक एका अरुंद रस्त्यावर आले आणि कानांवर आवाज आला. राजांनी पाहिले, एक फकीर रस्त्यावर बसला होता. त्याच्याजवळ एक भोई उभा होता. राजांनी डाव्या हाती धरलेला रुपया कटोऱ्यावर भिरकावला. पेटारे पुढे गेले. तोच मागून भोई आला. राजांच्या बरोबर चालू लागला. त्यानेही नकळत राजांच्या मागे उभे राहून दांडीला खांदा दिला. राजे अलगद बाजूला झाले. राजे पेटारे दिसेनासे होईपर्यंत रस्त्यावर उभे होते. मागून आवाज आला, लवकर चला. फकीराच्या पाठोपाठ राजे गल्लीत शिरले. नागमोडी गल्ल्या ओलांडीत राजे एका घरात घुसले. दार लावले गेले. घर कुंभाराचे होते. कलशांना पाहताच राजे उद्गारले, बाळराजे. कलश म्हणाले, सुरक्षित आहेत. एव्हाना ते आग्र्याबाहेर गेले असतील. कलश पुढे म्हणाले, आपण निसटल्याचं कळताच कसून झडत्या होतील. युवराज तसे दडायचे नाहीत. शोध होईल तेव्हा तुम्ही बाळाराजांच्या सह असणार असं समजून लहान मुलाबरोबर फिरणाऱ्या प्रत्येकाची झडती होईल. बाळराजांच्या बरोबर महादेव देखील आहे. ते मथुरेच्या वाटेला लागले आहेत. संजाब राखलेले बाळराजे आता तुम्हीही ओळखू शकणार नाही. गरीब ब्राह्मणाकडे कोण लक्ष देतो? आणि पुढचा विचार सुरू झाला. हिरोजी फर्जंद पडद्यामागे तोंड करून पांघरून घेऊन झोपला होता. समया तेवत होत्या. अर्जुन सिंग नित्याप्रमाणे पहाऱ्यावर हजर होता. जोशी आला. पोलादखानाचे पहारे डेऱ्यात डोकावून गेले. राजे झोपले होते. उशाच्या मंचकावर जिरेटोप, तलवार दिसत होती. रात्र चढत होती. राजांनी जेवणही नाकारले होते. कण्हण्याचा आवाज ऐकू येत होता. मध्यरात्रीचे पहारे बदलले. भल्या पहाटे हिरोजी उठला. आपल्या सहकाऱ्याला उठवले. हिरोजी चटकन पलंगाखाली आला. त्याने राजांचे कपडे बदलले. आपला चोळणा मुंडासे घालून तो तयार झाला. पलंगावर लोड घालून त्यावर पांघरून घालून त्याने सारखे केले. कोणालाही वाटावे की डोक्यावर पांघरून घेऊन राजेच झोपलेत. पलंगाशेजारी हिरोजी गुडघ्यात मान घालून बसले. पहाटेचा अधिकारी आत डोकावला. तो काही बोलणार तोच हिरोजीने ओठांवर बोट ठेवले. झोप लागल्याची खूण केली. थोड्या वेळाने दोघे उठले आणि डेऱ्याबाहेर पडले. बाहेरच्या पहारेकऱ्याला हिरोजी म्हणाला, राजांना रात्रभर झोप नाही. पहाटे नुकताच डोळा लागलाय. शिर दुखत आहे. राजे उठायच्या आत औषध घेऊन येतो. राजांना त्रास देऊ नका. दोघे छावणी बाहेर पडले.
दिवस उगवला, पण डेऱ्यात पुरे सामसूम. राजांच्या वागणुकीने सारे राजांच्या काळजीत बनले होते. कोणीही आले तरी राजांना रात्रभर झोप नाही. राजे नुकतेच झोपलेत असे सांगितले जाई. राजे झोपल्याचे पाहून अधिकारी निघून जाई. सूर्य चढू लागला. राजे उठत नव्हते, कणत नव्हते. पहारेकरी अस्वस्थ होऊ लागले. त्यांना काही कळेना. औषध आणायला गेलेले राजांचे नोकर, त्यांचाही कुठे पत्ता नव्हता. सूर्य डोक्यावर आला तसा पहारेकऱ्यांचा धीर सुटला. त्यांनी फुलाद खानालाही वर्दी दिली. फुलाद खानाचा विश्वास बसेना. तो तसा डेऱ्यात आला. राजे झोपले होते. उशाला राजांचा जिरेटोप, तलवार तशीच होती. त्याला हायसे वाटले. सावकाश तो बिछानाजवळ आला. त्याने हलक्या आवाजात हाक दिली, राजासाहेब. काही उत्तर नाही. परत हाक दिली. सारे शांत. फुलाद नजीक गेला आणि त्याने खसकन पांघरून ओढले. आकाश कोसळले होते. ताठरलेल्या डोळ्यांनी फुलाद बिछाण्यावरचा लोड, दुलई, गिरद्या पाहत होता. फुलादचे दात करकर वाजले. एकदम तो ओरडला, शैतान भाग गया. संतापलेला फुलाद पहारेकऱ्यांवर गिरद्या फेकीत होता, लाता मारित होता. फुलाद भानावर येताच रामसिंगाकडे गेला. रामसिंगाला आश्चर्याचा धक्का बसला. दोघांच्याही माना पुऱ्या सापडल्या होत्या. रामसिंग तडक दरबारी गेला. बादशाह aurangjeb दिवाणी खासच्या मजलशीत बसला होता. शेजारी वजीर होते. दरबाराचे मौलवी हजर होते. रामसिंगाला पाहताच बादशाह खुश झाला. त्याला शिवाजीराजे आठवले. आजचा दिवस त्यांचा शेवटचा होता. आज सायंकाळी ते हलवले जाणार होते आणि विठ्ठलदासाच्या हवेलीत प्रवेश करताच त्यांना समाधी मिळणार होती. aurangjeb म्हणाला, रामसिंग. रामसिंग खाली मान घालून उभा होता. सदैव हसतमुख दिसणारा रामसिंग आज गंभीर का, याचे औरंगजेबाला कोडे पडले. त्याने विचारले, रामसिंग, कसलं संकट कोसळलं तुझ्यावर? रामसिंगाने मान वर केली. त्याचे डोळे भरले. त्यातून अश्रू ठिबकले. रामसिंगाने सांगितले, अन्नदाता, वाईट बातमी आहे. शिवाजी राजा नाहीसा झाला. औरंगजेबाला त्या वाक्याचा अर्थ कळायला काही अवधी लागला. दाढीवरून त्याचा हात सुटला. जपाच्या माळेचे मणी भरभर सरकू लागले. संतापाने उठत aurangjeb ओरडला, कसा गेला शिवा? पहारे सक्त होते, पण आज सकाळी तो नाहीसा झाला. त्याच्या डेऱ्यात कोणी नाही. औरंगजेबाच्या त्राग्याला सीमा नव्हत्या. त्याने फुलाद खानाला बोलावले. फुलादने शपथ घेऊन सांगितले की शिवा अदृश्य झाला. फुलाद खाना इतका इमानी सेवक नव्हता. aurangjeb ओरडला, रामसिंग, हे तुझाच कृत्य. तूच त्याला पळवलंस. अन्नदाते, क्षमा असावी. माझा पहारा आत होता, पण बाहेरचा पहारा खुद्द फुलाद खानांचा होता. हे आलीजानी ध्यानी असावं.
औरंगजेबाने चारही वाटांवर शिवरायांचा शोध घेण्याची आज्ञा दिली. सारे सरदार शोधासाठी निघाले. त्यात रामसिंगही होता. आग्रा शहरातील घरनघर तपासायची आज्ञा झाली. संभाजींसह जाणारा शिवा कुठे ना कुठे सापडेल ही औरंगजेबाला आशा होती. तसा तपास होत होता. आग्र्यातील कुंभारांचे घरही तपासले गेले, पण कोणी सापडले नाही. हवेलीच्या तळघरात लपून राहिलेले राजे तेथेच राहिले. रामसिंगाचे पहारेकरी पकडले गेले. त्यांना मारबडव झाली, पण तिथून काही निष्पन्न झाले नाही. आग्र्याच्या झडतीत त्र्यंबक पंत आणि रघुनाथ पंत मात्र सापडले. पोलाद खानाने सारा राग त्यांच्यावर काढला. त्या दोघांचा पुष्कळ छळ झाला, पण काहीच माहिती मिळू शकली नाही. राजांनी दिलेला हत्ती बरोबर घेऊन जात असलेले कवी परमानंदही या धरपकडीत सापडले. औरंगजेबाची अवस्था वेड्यासारखी झाली होती. त्या घटनेवर त्याचा विश्वास बसत नव्हता. पोलाद खानाच्या सांगण्याप्रमाणे शिवा खरोखरच गुप्त झाला नसेल ना? शास्ताखानाच्या वेळी तो भिंतीतून प्रकट झाला, तसा तर तो येणार नाही ना? स्वतःच्या जीवाला सांभाळणारा aurangjeb तो धोका घेऊ इच्छित नव्हता. त्याने आपल्या भोवती कडेकोट पहारा बसविला. शेजारी मौलवी ठेवले. रामसिंगाची मनसब काढून घेतली. नेताजींना कैद करून पाठवण्याचा हुकूम मिर्झाराजांना पाठविला. आग्र्यातील वातावरण बरेचसे निवळले होते. राजांचे हेजीब राजांना बातम्या आणीत होते. एके दिवशी राजांनी बैराग्याचा वेश धारण केला. साऱ्यांनी राजांचे अनुकरण केले. साऱ्यांची मने राजांना बैराग्याच्या वेशात पाहून कळवळली. राजे म्हणाले, निराजीपंत, फार दिवसांची आमची इच्छा या सोंगाने पुरी होत आहे. वाईट एवढंच वाटते की योग्यता नसता हा बैरागी भेष धारण करीत आहोत. ती योग्यता येईल तेव्हा जीवनाचं सार्थक होईल. राजे निराजी पंतांना सांगत होते, निराजी पंत, तुम्हाला बैराग्याची भाषा येते ना? जी. तुमची निवड त्यासाठीच केली होती. आता तुम्ही आमचे महंत. तुमचं नाव कल्याण, माझं आनंद. आम्ही सारे तुमचे शिष्य. राजांनी सर्वांना नावे दिली. हळूहळू एक दोघे मिळून आग्र्याबाहेर पडत होते. राजांनी तीन गट केले, बैरागी, उदासी, गोसावी. तिन्ही गटांचे वेस निराळे. 2-3 दिवसात सारे आग्र्याबाहेर पडले.